ध्येय ठरवतं तुमचं भविष्य, परिस्थितीवर मात करून जिद्दीने पुढे जा – ऋतुजा पाटील. हलकर्णी महाविद्यालयात इंग्रजी विभागाच्या माजी विद्यार्थिनीचं प्रेरणादायी व्याख्यान. इंग्रजी भाषेचं महत्त्व अधोरेखित, विद्यार्थ्यांना कौशल्य विकासाचा संदेश. कोणतीही शाखा तुमचं भविष्य ठरवत नाही, तुमचं ध्येय तुम्हाला घडवत असतं. परिस्थितीवर शोक करण्यापेक्षा त्यावर मात करून जिद्दीने पुढे जाणं गरजेचं आहे. संभाषण हे व्यक्त होण्याचा प्रभावी मार्ग आहे, त्यामुळे इंग्रजी भाषेवर प्रभुत्व मिळवा आणि स्वतःच्या करिअरला दिशा द्या, असा महत्त्वपूर्ण संदेश हलकर्णी महाविद्यालयाच्या इंग्रजी विभागाच्या माजी विद्यार्थिनी ऋतुजा पाटील यांनी दिला. दौलत विश्वस्त संस्थेच्या यशवंतराव चव्हाण महाविद्यालय आणि गुरुवर्य गुरुनाथ विठ्ठल पाटील कनिष्ठ महाविद्यालयाच्या इंग्रजी विभागामार्फत इंग्रजी विषयातील नोकरीच्या संधी या विषयावर विशेष व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर बी डी अजळकर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्राध्यापक डॉक्टर I R Jardi यांनी विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी महाविद्यालयाने घेतलेल्या उपक्रमांची माहिती दिली. इंग्रजी विभाग प्रमुख प्राध्यापक पी ए पाटील यांनी विद्यार्थ्यांनी विविध भाषांवर प्रभुत्व निर्माण करावं आणि संभाषण कौशल्य विकसित करून करिअरच्या संधी वाढवाव्यात असं मार्गदर्शन केलं. प्राचार्य डॉक्टर आजळकर यांनी आपल्या अध्यक्षीय मनोगतात विद्यार्थ्यांना संधीचं महत्त्व समजावलं. मोबाईलच्या अतिरेकापासून दूर राहून स्वतःच्या कौशल्यांवर लक्ष केंद्रित करण्याचा सल्ला दिला. कार्यक्रमादरम्यान ऋतुजा पाटील यांचा महाविद्यालयाच्या वतीने शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी रत्नहार पाटील, प्राध्यापक जी पी कांबळे, प्राध्यापक ए एस बागवान, प्राध्यापक ए एस जाधव, प्राध्यापक जी जी गावडे, प्राध्यापक व्ही डी पाटील, प्राध्यापक एम एन पाटील, डॉक्टर सरिता मोटराचे यांच्यासह प्राध्यापक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि बी ए, बी कॉम, बी एस सीचे विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर व्ही व्ही कोलकार यांनी केलं, तर आभार कुमारी कोमल होनगेकर यांनी मानले.